Khopoli नगर परिषदेच्या माजी शिक्षण सभापती तथा नगरसेविका वनिता हरीश काळे यांच्या मार्फत हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन, शहरातील शेकडो महिलांची उपस्थिती. रविवार दिनांक दोन फेब्रुवारी रोजी खोपोली शहरातील शिळफाटा परिसरातील प्रभाग क्रमांक दहाच्या माजी नगरसेविका तथा माजी शिक्षण सभापती वनिता हरीश काळे यांच्या मार्फत शहरातील शेकडो महिलांच्या उपस्थितीत हळदी कुंकू समारंभाचे आयोजन मोठ्या उत्साहात व आनंदात साजरे करण्यात आले. वनिता हरीश काळे यांच्या मार्फत गेली दहा ते बारा वर्षापासून दरवर्षी शिळफाटा परिसरातील महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ आयोजित करण्यात येत असून यावेळी देखील आयोजन करण्यात आले होते. सदरील कार्यक्रमाचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे परिसरातील माता, महिला भगिनींचे ह्या निमित्ताने संघटन व्हावे, सर्वांचा एकोपा वाढावा व संस्कृतीचे संवर्धन व्हावे हा उदात्त हेतू मनात ठेवून या निमित्ताने कौटुंबिक संस्कृतीचे दर्शन देत आपापसातले कलह वाद विसरून प्रेमभाव वाढवण्यासाठी यावेळी काळे यांच्या मार्फत तिळगुळचे वाटप करण्यात येते. तसेच येणाऱ्या प्रत्येक महिलांना भेटवस्तू गुलाब पुष्प देत हळदी कुंकू लावून महिलांचा वनिता काळे यांनी सन्मान केला. यावेळी आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात कर्जत खालापूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेंद्र थोरवे यांच्या पत्नी मिनलताई महेंद्र थोरवे आवर्जून उपस्थित होत्या. त्याचबरोबर माजी नगरसेविका प्रिया जाधव, अंजली कडवे, अनिता वायकर, माजी नगरसेविका शिल्पा मारकर, सारिका निकम, वैशाली अवसरमल, इंदू पाटील, शीला सावंत, रतनमाला पाटील, लीला देवडा, कविता पाटील यांसह शिळफाटा व खोपोलीतील शेकडो महिला हळदी कुंकू कार्यक्रमात उपस्थित राहिल्याने माजी नगरसेविका वनिता हरीश काळे यांनी आभार मानत कार्यक्रम आनंदात संपन्न केला.
प्रमाणे ह्या वर्षीही देखील मी हळदी कुंकाचा कार्यक्रम राबवला आहे आणि गेली आठ नऊ वर्षे तरी झाली असा हा कार्यक्रम मी राबवते. तसेच महिलांचा महिला मी फोन न करता म एका मेसेजद्वारे महिला इथे उपस्थित असतात आणि म माझ्या हळदी कुंकाला महिलांचा महिला सगळ्या जाती धर्माच्या सगळ्या महिला इथे उपस्थित असतात आणि त्यांचा उत्साह बघून आणखीन माझंही मन एकदम आनंदात हे होतं. आम्ही एकदम आनंदाने हा हळदी कुंकाचा सण साजरा करतो. आणि असं बोलतात ना, एखाद्या स्त्रीच्या मागे एका पुरुषाचा हात असतो, पण मी असं बोलणार नाही. मी असे बोलेल की एका पुरुष एका स्त्रीच्या मागे एका पुरुषाचा हात आहे. माझ्या मिस्टरांचा देखील यामध्ये मोठा सहभाग आहे आणि ते नेहमी माझ्या पाठीशी उभे असतात. म्हणून मी हे सर्व हळदी कुंकाचं कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने राबवत असते आणि महिला वर्ग खूप आनंदात असतो. महिलांचं मनातलं सगळ्या इच्छा काय असतील त्या आकांक्षा सगळ्या त्या एकीमेकीला आम्ही हळदी कुंकू लावून एकीमेकीसोबत एकदम छान पद्धतीने संवाद करून आनंदाने हळदी कुंकाचा आम्ही आस्वाद घेतो. Thank you, धन्यवाद.